आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. प्रभाग चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ. विकासासाठी परिवर्तनाचा निर्धार, महापालिकेत सत्ता आमचीच येणार, किशोरदादा. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत पुरस्कृत उमेदवारांच्या निवडणूक प्रचाराचा आज मोठ्या प्र- उत्साहात शुभारंभ झाला. प्रभाग क्रमांक चार मधून ओबीसी अ गटातून सौ सिद्धिताई सचिन पिसे, सर्वसाधारण महिला ब गटातून सौ रेखाताई अविनाश भगत, सर्वसाधारण क गटातून श्री शिशिर शरद जाधव, सर्वसाधारण ड गटातून श्री शैलेश दादा सतीश देशपांडे या अधिकृत पुरस्कृत उमेदवारांच्या प्रचाराची सुरुवात गणेश मंदिर, तुलसीदास राम मंदिर, विठ्ठल मंदिर, दिंडीवेस येथे दर्शन घेऊन करण्यात आली. त्यानंतर मिरजेचे ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिर येथे उपस्थित उमेदवारांनी दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. या शुभप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते, माजी महापौर व माजी गटनेते किशोरदादा जामदार तसेच शरददादा जाधव, अविनाश भगत, सचिन पिसे, अमित पिसे, राजन माळी, अनिकेत माळे अनिकेत माने, प्रदीप कांबळे यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी महापौर किशोरदादा जामदार म्हणाले की, प्रभाग क्रमांक चारचा रखडलेला विकास पुन्हा गतिमान करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मतदान करावे. हे सर्व उमेदवार स्वच्छ प्रतिमेचे, उच्च शिक्षित आणि सर्वसामान्यांना न्याय देणारे आहेत. महापालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणार असल्याचा विश्वास व्यक्त करत प्रभाग क्रमांक चारमधील सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. या शुभारंभानंतर सर्व उमेदवार व त्यांच्या कार्यकर्त्यांनी ब्राह्मणपुरी परिसरातील प्रमुख मार्गावर भव्य पदयात्रा काढून जनतेशी थेट संवाद साधला. प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय निश्चित असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेची पंचवीस सव्वीसची इलेक्शन लागलेली आहे. यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटातर्फे मिरज शहरामध्ये सतरा जागा लढवल्या जाणार आहेत. त्यापैकी ह्या प्रभाग चारमधील हे चार उमेदवार आहेत आणि आम्हाला खात्री आहे की आमच्याशिवाय महापालिकेत कुणाची सत्ता येऊ शकणार नाही आमच्या मदतीशिवाय, याची आम्हाला खात्री आहे. आणि प्रभाग चारच्या प्र प्रचाराची सुरुवात या ठिकाणी केलेला आहे.
तरी अ, ब- प्रचाराला प्रतिसाद कशा पद्धतीने आहे ब- राष्ट्रवादीला प्रत्येक प्रभागात?
आत्ता चालू केलेलं, आता जाताना कळणार प्रचाराला काय, आज चालू केलेला आहे.
इतरांसारखं सांगणार नाही शंभर टक्के आम्हीच येणार आहे, शंभर टक्के मतदान आम्हालाच आहे, अशा भ्रमात आम्ही राहणार नाही. तळागाळात जाऊन राष्ट्रवादी अजित गटाचे कार्यकर्ते काम करणार आहे आणि इथं प्रभाग चारमध्ये एक सक्षम असं प्लॅन पॅनल दिलेलं आहे, त्यामुळे विजयाची खात्री एकशे एक टक्के आहे.
राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार आज उपस्थित नाही आहेत.
आता ते आमदार आहेत, त्यांना का संपूर्ण सांगली मिरज कुपवाड शहर सांभाळायचं आहे, एका दुसऱ्या प्रभागात येण्याची त्यांना गरज नाही, त्यांची मोठी जबाबदारी आहे. फक्त ओळख करून घ्या.
मुद्दे काय?
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रभाग क्रमांक चारमधील या ठिकाणी आज आमच्या अ, पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ आमच्या पॅनलचे, आमच्या पक्षाचे मिरज शहराचे नेते माननीय किशोरदादा जामदार यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी आम्ही चार उमेदवारांचा तुमच्यासमोर आलेलो आहोत. त्यांचा सर्वप्रथम मी परिचय करून देतो. अ, प्रभाग क्रमांक चार अ मधून अ, सौ सिद्धिताई सचिन पिसे या उभ्या आहेत. अ, प्रभाग क्रमांक चार ब मधून सौ रेखाताई भगत या उभ्या आहेत. प्रभाग क्रमांक चारमधून क प- प्रवर्गातून शिशिर शरददादा जाधव हे आमचे उमेदवार आहेत आणि प्र- प्रभाग क्रमांक चार ड मधून मी स्वतः शैली सचिन देशपांडे या उमेदवार म्हणून आपल्यासमोर येत आहे. आज जर तुम्ही नजर टाकली तर आमच्या पॅनलवर एकंदरीत जर बघितलं तर कुठलाही प्रस्थापित नेता आमच्या पॅनलनं या ठिकाणी उमेदवार म्हणून जनतेपुढे आणलेला नाही. अनेक नवीन चेहरे आणण्याची भाषा लोकांनी केली, परंतु आमच्यापैकी कोणीही उमेदवार प्रस्थापित नाही, कोणीही उमेदवार कुठल्याही पदावर यापूर्वी काम केलेलं नाही. त्यामुळं एक नवीन चेहरा कोरी पाठी घेऊन आम्ही तुमच्यापुढे आलेलो आहे. आणि लोकांच्या निवडणूक आली की अनेक अपेक्षा असतात, परंतु त्या अपेक्षांना सामोरं जात असताना वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या स्तरात काम करणारे वेगवेगळ्या प्रभा भागातले उमेदवार देऊन प्रभागाचा पूर्णपणे समतोल साधण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या पक्ष नेतृत्वाने केलेला आहे. आणि या पक्ष नेतृत्वाने जो आमच्यावर विश्वास टाकलेला आहे तो विश्वास सार्थ ठरू आणि त्यानुसार पक्ष सांगेल त्याप्रमाणे, आमचे नेते सांगतील त्याप्रमाणे पुढील वाटचाल करून याच्यामध्ये आम्ही जनतेच्या सेवेसाठी जास्तीत जास्त हातभार लावण्याचा या निवडणुकीच्या माध्यमातून प्रयत्न करू आणि लोकांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा.